कुठली या ठिकाणी दुखापत झाली तर संयोजक कमिटी जबाबदार राहत नाही. हे अँब्युलन्स फक्त बोरमध्ये सोडण्याचं काम करते, तिथून पुढचा खर्च सगळा आपला असतो. गाड्या सुटल्या, 13 सुटला या मैदानातला आणि 13 मध्ये सुद्धा 4 गाड्यांमध्ये लढत चालू आहे.
13 मध्ये लढत.
एक बाहेर गेला, चौघात लढत चालू आहे.
कोण होतोय सेमीला पात्र?
जोट मोडले हो गाडी, लक्ष द्या, जोट मोडले,
लढत चालू आहे अतिशय सुंदर आणि अजिंक्यचं निर्वाद वर्चस्व.
जोट मोडले हो, लक्ष द्या हो त्या गाडी.
गट क्रमांक 13चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 13चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पळगाडी संस्कृती शेठ तरस किवळे हवेली या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा अजिंक्यचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. किवळेकर आपण या ठिकाणी स्टेजची संपर्क साधायचा.